सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर. आवक 274 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक 461 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4238 रुपये, तर सर्वसाधारण दर 4165 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 960 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4193 रुपये, तर सर्वसाधारण दर 4050 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 228 क्विंटलची. कमीत कमी दर 4892 रुपये, जास्तीत जास्त दर 4892 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4892 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 201 क्विंटलची. कमीत कमी दर 3995 रुपये, जास्तीत जास्त दर 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर 4030 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 8478 क्विंटलची. कमीत कमी दर 3950 रुपये, जास्तीत जास्त दर 4251 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.